नमस्कार सगळ्यांना, तर आपण सर्वांचे आपल्या K.S ari work या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या सुंदर अशा व्हिडिओमध्ये आपण सर्वांचे मी मनापासून स्वागत करते. तर स्क्रीनवर ज्या बुटीवर दिसत आहे ना, तेच आपल्याला आज शिकायचं आहे. तर बघा किती सुंदर असे वर्क झालेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही बुट्टी जर ब्लाऊजचा गळा जर कव्हर करून झालेला असेल तर ब्लाऊजच्या गळ्याच्या भोवताली बुटी वर्क हे नक्कीच करावं लागतं. त्यामुळे तुम्हाला जी बुटी आवडेल त्या पद्धतीने तुम्ही जर बुटी वर्क केलं तर ब्लाऊजचं लुक हे अगदी सुंदर असं दिसून येतं. चला तर मग आज आपण बुटी वर्क शिकणार आहोत. अशा वेगवेगळ्या बुटी आपण भरपूर असे प्रकार आहेत बुटीमध्ये, आपण सर्व स्टेप बाय स्टेप आपण शिकून घेणार आहोत. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या 32व्या क्लासमध्ये स्वागत आहे. चला तर मग वेळ न लावता आता आपल्याला स्टेप बाय स्टेप एक एक बुटी आपल्याला शिकून घ्यायची आहे. तर मी जे टेबल ड्रॉ केलेला आहे ना, तर त्यामध्ये आपल्याला एक एक करून आपल्याला सर्व बुटी आज शिकायच्या आहेत. चला मग सुरू करूया. तर मी इथे मशीनच्या थ्रेडनीच बुटी वर्क करून घेते, कारण की तो धागा एकदम बारीक असतो आणि जरी थ्रेडनी तुम्हाला जर मशीनच्या थ्रेडनी अजूनही जमत नसेल तर तुम्ही जरी थ्रेडनीही करू शकता ॲज अ प्रॅक्टिस म्हणून, परंतु फायनल लुक जर ब्लाऊजवर करायचा असेल तर मशीनची थ्रेडच हा आपल्याला वापरावा लागेल. चला तर मग आपल्याला आता पहिली बुटी वर्क आपण करूया. हे बघा, मी इथे बीड्सची सुई घेतलेली आहे. जी लाकडी आहे ती पण बीड्सची आपण बीड्स त्यानेही आपण यूज करू शकतो, किंवा जर बीड्सची दुसरीही स्टीलची सुई असते तिने जरी केले तरी पण चालेल. चला तर मग आपल्या पहिल्या बुटी वर्कला स्टार्ट करूया. तर मी येथे पहिल्या रेखाण्यामध्ये 1 नंबरची बुटी आता तयार करून घेते. तर येथे मी एक 3 mm बीड्स फिक्स करून घेते. तुम्ही कोणतीही साईज घेऊ शकता मण्यांची, असं काही नाही, तुम्ही छोटी मोठी साईज ही घेऊन तुम्ही बुटी वर्क हे करू शकता. तर मी येथे 3 mm प्लास्टिक बीड्स पहिल्यांदा फिक्स करून घेणार आहे. हे बघा, आपण जर एकच आपल्याला बीड्स फिक्स करायचा असेल ना तर गाठ नाही मारायची, मी ज्या पद्धतीने दाखवले त्या पद्धतीने फिक्स करून घ्यायचा. आणि आता याच्या पूर्ण राऊंडनी मी आता शुगर बीड्स हे फिक्स करून घेत आहे. शुगर बीड्स छोटे असल्यामुळे आपल्याला दोन दोन फिक्स करून घ्यायचे आहेत.
आणि शुगर बीड्स फिक्स करताना एकदम चिटकूनच आपल्याला प्रत्येक बीड्स आपल्याला घ्यायचे आहेत, जेणेकरून दोन मण्यामध्ये किंवा आपण दोन दोन मणी टाकत आहे ना, तर पहिले दोन मणी आणि दुसरे दोन मणी या दोन मण्यामध्ये किंवा चार मण्यामध्ये फरक म्हणजे गॅप न राहता आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला बीड्स हे फिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा, आता मी इथे गाठ मारून घेते. यानंतर आता खालच्या साईडने आपल्याला शुगर बीड्स आणि एक 3 mm बीड्स आपल्याला फिक्स करून घ्यायचा आहे. मी येथे 2 शुगर बीड्स आणि एक 3 mm प्लास्टिक बीड्स मी टाकून ते आपल्याला फिक्स करून घेऊन या पद्धतीने आपल्याला धागा हा शेवटचा जो मणी आहे ना त्यामध्ये धागा हा गुंतवून द्यायचा आहे आणि खालच्या हाताने ओढून घ्यायचा आहे, म्हणजे प्रत्येक वेळेस आपल्याला गाठ मारायचं टेन्शनच राहणार नाहीये. हे बघा, 2 शुगर बीड्स आणि एक 3 mm प्लास्टिक बीड्स टाकलेला आहे मी इथे आणि धागावरती काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला शेवटचा जो मणी आहे ना त्याच्यामध्ये हाचा टाकून खालच्या हाताने धागा ओढून घ्यायचा आहे. तर चारी बाजूने मी आता अशा पद्धतीनेच करून घेणार आहे. ही तिसरी बाजू सुरू आहे सध्या. प्रत्येक वेळेस 2 शुगर बीड्स आणि 3 mm प्लास्टिक बीड्स मी इथे अशा पद्धतीने फिक्स करून घेते. हे बघा, परत यामध्ये आता आपल्याला शुगर बीड्स फिक्स करायचे आहेत. तर प्रत्येक दोन जे आपण दोन लाईन फिक्स केलेल्या आहेत ना बीड्सच्या, तर त्या दोन लाईनच्या मधातून एक लाईन आपल्याला आता शुगर बीड्स हे टाकत जायचं आहे. तर यामध्ये मी प्रत्येक वेळेस चार चारच शुगर बीड्स टाकत आहे. तर प्रत्येक बाजूनी आपल्याला चार चारच शुगर बीड्स टाकायचे, जेणेकरून आपलं व्यवस्थित दिसेल बुटीवर. आणि यामध्ये पण आता प्रत्येक वेळेस आपल्याला गाठ मारायची नाही, तर शेवटचा जो मणी आहे ना त्यामध्ये आपल्याला धागा हा अडकवायचा आहे आणि खालच्या हाताने ओढून घ्यायचा आहे.
आपल्याला भरपूर असे बुट्टी वर्क शिकायचं आहे. फक्त आपलं शुगर बीड्स आणि 3 mm प्लास्टिक बीड्स या पासूनच आपण कोणकोणत्या बुट्टी तयार करणार आहोत हेच फक्त पाहत आहोत. यानंतर आपल्याला गहू मणी झाले, राईस बीड्स झाले, त्यानंतर फिटिंग स्टोन, परत कुंदन, त्यानंतर टिकली वर्क वगैरे हे सर्व यामध्ये यापासून पण आपल्याला वेगवेगळ्या बुट्ट्या ह्या तयार करायच्याच आहेत. तर आपलं सध्या स्टार्टिंग झालेली आहे बुट्टी वर्कसाठी. तर भरपूर अशा डिझाईन्स आहेत बुट्टीच्या पण, त्या आपण सर्व पाहणारच आहोत. हे बघा, आपली एक बुट्टी आपल्याला इथे आपली तयार झालेलीच आहे. तुम्ही ह्याला बुट्टी वर्क पण म्हणू शकता किंवा बुटा वर्क पण म्हणू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्हाला जे सोपं जाईल ते फक्त कशा पद्धतीने करायचं आहे हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. आपण आता दुसरी बुट्टी बघत आहोत. तर मी येथे 3 mm प्लास्टिक बीड्स फिक्स करून परत आता मी शुगर बीड्स पूर्ण राऊंड मी आता गोल फिरवून पूर्ण राऊंड कव्हर करून घेणार आहे. हे बघा, आता मी इथे गाठ मारून घेते. तुम्ही गाठही मारू शकता किंवा मग अशा पद्धतीने तुम्ही एखाद्या शेवटच्या मण्यामध्ये धागा टाकून फिक्सही करू शकता. मी इथे धागा फिक्स करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला 3 mm प्लास्टिक बीड्स अर्धचंद्रगोल या पद्धतीने आपल्याला पूर्ण स्टिच करून घ्यायचा आहे, फिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, मी इथे 3 mm प्लास्टिक बीड्स घेतलेले आहे. तर हे बीड्स थोडे साईज याची मोठी असल्यामुळे येथे आता फक्त एक एकच बीड्स आपल्याला फिक्स करायचा आहे अर्ध चंद्रगोल या आकारामध्ये. हे बघा, इथे परत मी धागा आता फिक्स करून घेते. आता आपण खालच्या साईडने जाऊ. अर्धचंद्रगोल आहे ना, त्याच्या खालच्या साईडने आपल्याला एक 3 mm बीड्स आणि एक शुगर बीड्स फिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, आता वरच्या साईडने 3 शुगर बीड्स मी घेत आहे आणि एक 3 mm प्लास्टिक बीड्स. हे बघा, इथे आपली दुसरी ही बुटी कंप्लीट झालेली आहे. चला तर मग आता यानंतर बघूया 3 नंबरची बुटी वर्क. मी येथे मोती घेते आता. तर मोती मी येथे फिक्स करून घेते. सिंगल बीड्स असो, कोणताही मोती असो किंवा शुगर बीड्स असो, तर याच पद्धतीने आपल्याला फिक्स करायचा आहे. यानंतर आता जो मोती आहे ना, तर त्याच्या पूर्ण राऊंडने आता मी शुगर बीड्स फिरून घेणार आहे. मी जो मध्ये मोती टाकलेला आहे ना, तो साईज त्याची मोठी आहे आणि आपल्याला परत आता बाजूनेही मोती टाकायचे आहेत, तर त्याची साईज थोडी छोटी असणार आहे. परत आता दुसरा मी राऊंड शुगर बीड्सचाच घेत आहे. दुसरा राऊंड ही आता मी फिरून घेते. हे बघा, दुसरा राऊंड ही आता कंप्लीट झालेला आहे. आता मी इथे गाठ मारून घेते. आता खालच्या साईडनी 2 शुगर बीड्स आणि एक मोती, ते पण छोट्या साईजचा घ्यायचा आहे. मधामध्ये जो मोती टाकलेला आहे ना, तो 3 नंबरचा आहे आणि खालच्या साईडनी मी मोती टाकत आहे तो 2 mm चा आहे. त्यामुळे लक्षात घ्या की मधातला मोती जो आहे तो त्याची साईज बाहेरच्या मोत्यापेक्षा थोडीशी मोठीच असायला पाहिजे, जेणेकरून लुक हे छान दिसतं. आता चारही बाजूने मी अशा पद्धतीने 2 शुगर बीड्स आणि एक मोती टाकून फिक्स करून घेणार आहे.
तर हे पूर्णपणे चारही बाजूने आपल्याला वर्क करायचं आहे. आता वरच्या साईडने बघूया. परत आपल्याला प्रत्येक दोन जे आहेत ना मोती बाजूनी साईडने केलेले, तर प्रत्येक दोन मोतीच्या लाईन मधून आपल्याला एक आता लाईन परत घ्यायची आहे. तर आता मी 4 शुगर बीड्स आणि एक मोती घेऊन फिक्स करणार आहे. तर पहिल्यांदा आपल्याला दोन दोनच शुगर बीड्स आपल्याला फिक्स करून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा दोन टाकले मी, पहिल्यांदा दोन टाकत आहे आणि परत टाका देत आहे. त्यानंतर परत 2 शुगर बीड्स आणि शेवटी सिंगल मोती टाकून मी अशा पद्धतीने फिक्स करून घेते. आपल्याला असे 4 लाईन करून घ्यायचे आहेत चारही बाजूनी. तर इथे आपली तिसरी बुट्टी ही आपली पूर्णपणे कंप्लीट झालेलीच आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या प्रकारे बुटी वर्क हे पाहणारच आहोत. सुंदर अशा दिसतात बुटी.
बघा आपल्या इथे कंप्लीट झालेले आहे. यानंतर आता आपण पाहू 4 नंबरची. तर मी येथे एक मोती फिक्स करून घेते आणि परत आता या मोतीच्या बाजूने मी शुगर बीट्स फिरवून घेणार आहे. दोन दोन शुगर बीट्स आपल्याला फिक्स करत जायचं आहे पूर्ण राऊंड. हे बघा इथे आपले शुगर बीट्स झालेले आहेत फिक्स करून. यानंतर आता खालच्या बाजूने शुगर बीट आणि एक मोती टाकणार आहोत. तर यामध्ये मी 3 शुगर बीट आणि एक मोती फिक्स करून घेत आहे आणि वरच्याही साईडनी मी 3 शुगर बीट्स आणि एक मोती फिक्स करून घेत आहे. हे बघा वरच्याही साईडनी मी 3 शुगर बीट्स आणि एक मोती टाकलेला आहे आणि तो आता फिक्स करून घेते. हे बघा आपली अशी सुंदर अशी बुट्टी इथे तयार झाली आहे. आता यानंतर पाहू आता शेवटची. तर मी इथे 3 mm प्लास्टिक बीड्स इथे फिक्स करून घेतलेला आहे आणि यानंतर आता शुगर बीड्स मी फिरवून घेणार आहे. मधातल्या मण्याच्या बाजूने मी यात पूर्णपणे शुगर बीड्स आता टाकून घेत आहे. मी इथे गाठ मारून घेते शेवटी आता. आणि यानंतर आता चारही बाजूनी आपल्याला शुगर बीड्स आणि 3 mm बीड्स आपल्याला फिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने 2 शुगर बीड्स आणि एक 3 mm प्लास्टिक बीड्स मी इथे फिक्स करून घेते चारही बाजूने.
हे बघा, आपली आता शेवटची बुट्टी ही आपली पूर्णपणे झालेलीच आहे. तर अशा पद्धतीने आपण सुंदर अशा बुटी वर्क पाहणारच आहोत. त्यापूर्वी मी जेवढ्या काही बुटी वर्क शिकवलेले आहे तुम्हाला त्याची नक्कीच प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या ब्लाऊज वरती प्रत्येक डिझाईन झाल्याच्या नंतर बुटी वर्क हे केल्याच्या नंतर अजून ब्लाऊज आपला छान दिसतो. त्यामुळे बुटी वर्क करणं हे गरजेचं असतं. त्यामुळे प्रत्येक बुटी ही आपल्याला येणं गरजेचंच आहे. आणि जेवढ्या बुटी तुम्ही शिकणार आहेत ना तेवढा फायद्याचंच आहे, कारण की वेगवेगळ्या ब्लाऊजवर वेगवेगळ्या बुटी केल्या तर अजूनही सुंदर दिसतं. हे बघा, आपल्या इथे पूर्ण बुटी कव्हर झालेल्या आहेत. तर आजचा क्लास आणि आजचे जे बुटी वर्क आहे ते कसे वाटले ते प्लीज कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ जर आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि जर समजलं नसेल तर नक्कीच कमेंट करून विचारा, मी नक्कीच सांगेल. तसेच जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, नवीन व्ह्युअर्स असतील, त्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज आपले चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनही नक्कीच क्लिक करा, जेणेकरून आपल्या चॅनलची प्रत्येक अपडेट ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. चला तर मग भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.